लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपण आलो आहे चांदूर बाजार ते मोर्शी रोडवरती एक आत्मानंद फार्म हाऊस आहे आणि श्री चव्हाण साहेब म्हणून आहे, चिखल सावंगी, तालुका मोर्शी. ते लहानू भक्त आहेत. तर या लहानू भक्तांच्या आपल्याला काही अनुभव त्यांच्याकडून जाणून घ्यायचा आहे. हाच तो त्यांचा फार्म हाऊस अगदी रोड टच आहे. चव्हाण साहेबाच्या फार्म हाऊसमध्ये म्हैशी आहेत आणि गाईसुद्धा आहेत.
गाई आहे.
इथे संवर्धन केलं जातं. आता अलीकडेच या फार्म हाऊसची सुरुवात करण्यात आली. Buffalo farm house, Chikhal Sawangi, Chandur Bazar ते मोर्शी रोडवरती हा स्टॉप आहे.
विक्री होते आहे.
अच्छा,
पाहिजे.
या भागात सुद्धा काही म्हशी आहेत. अतिशय सुंदर असा फार्म हाऊस आहे हा चव्हाण साहेबांचा. मुंबई येथील मूळ निवासी चव्हाण साहेब, त्यांच्याकडून आपण जवळपास विदर्भामध्ये फार नगण्य असे फार्म हाऊस आहे जिथे स्ट्रॉबेरीचं उत्पादन घेतलं जाते. हा चिखल सावंगी येथील आत्मानंद फार्म हाऊस, ज्याचा आपण उल्लेख केला याआधी, तेथील हा स्ट्रॉबेरीचा एक फार्म,
त्याचा भुरी रोग कमी झाला.
हां हां,
भुरी रोग कमी झाला त्या दिवशी
स्ट्रॉबेरीचं उत्पादन घेत आहेत.
आपण मागलं ना.
दसपर्णी. टेम्परेचरमुळे.
साहेब जय गुरु, जय गुरु, जय लहानुजी बाबा.
नमस्कार, जय गुरु, जय गुरु.
सर्वात आधी या कधी प्लांट तुम्ही उभा केला याच्याबद्दल सांगा थोडक्यात.
हे आता आपण सप्टेंबर एंडमध्ये आपण, हां, सप्टेंबर एंडमध्ये आपण ही प्लांट्स आणली याच्यातून.
सुरू केलेलं आहे. हो, अच्छा,
वाईवरून ही प्लांट्स आणलेली आहेत आणि 1.75 एकरमध्ये हे आपण लावलेलं आहे.
अच्छा, बरोबर आहे.
हे पाऊण एकर हे आहे, पाऊण एकर हे पाव एकर आहे, तिकडे अर्धा एकर आहे बाजूच्या पॉलीहाऊसमध्ये.
अच्छा, तर याचं उत्पन्न निघणं सुरू झालं का साहेब?
हां, उत्पन्न निघून सुरू झालं. आपण बऱ्यापैकी उत्पन्न येत आहे आपलं.
अच्छा.
आता राष्ट्रीय प्रदर्शन भरलं होतं अमरावतीला, तिथे आपण चांगल्यापैकी सेल केलेला आहे.
हो. अच्छा.
हां, चांगल्यापैकी लोकांना टेस्ट पण आवडलेली आहे, सगळं आहे.
हो हो. असं
पण जे काय आहे अजून याचा तेवढा इथे हे नाही, प्रसार नसल्यामुळे उठाव येत नाही, मागणी कमी आहे.
प्रसार. हो हो हो, मागणी कमी आहे.
त्यासाठी आपण आता बघतोय की हे पहिलंच वर्ष आहे आपलं.
हो हो, बरोबर.
या पहिल्या वर्षानंतर आपण
उत्पादन ज्या पद्धतीचं बरं इकडलं वातावरण आपल्या सूट झालं आहे का हे?
हां, हे म्हणजे आत्तापर्यंत सूट झालं आहे, ह्याच्यानंतर आपल्याकडे उन्हाळा वाढणार आहे, तेव्हा काय होतं आहे बघू, अनुभव घ्यायचा आहे.
हां, उन्हाळा वाढणार आहे. काय होतं, बरोबर अनुभव आहे.
हे पहिलंच वर्ष आहे आपलं.
किती दिवसाचं पीक आहे साहेब?
हे पीक तसं पाहिलं तर जे पाचगणीच्या ठिकाणी जे आहे ते सप्टेंबर ते जून एंडपर्यंत घेतात हे लोक, जूनपर्यंत घेतात.
हो. हो हो,
आता आपल्या इथे उन्हाळा किती मानवतो पिकाला आणि काय होतं आहे ते बघा.
बरोबर.
आत्तापर्यंतचं वातावरणच चांगलं आहे सगळं.
बरं, आणखी तुमच्या इथे मला बफेलोचा फार्म हाऊस पण दिसला.
हा, बफेलो पण आहे, बफेलो
ते कधी आणले तुम्ही विकत त्यांना?
हे झाले, ह्याला 5 वर्ष करतोय आपण.
अच्छा.
सगळ्या आपल्याकडे जेवढ्या म्हशी आहेत त्या सगळ्या हरियाणाच्या आहेत आणि गायी आहेत त्या पंजाबच्या आहेत.
हो. असं. पंजाबच्या
सगळं ब्रीड आपलं बाहेरचं आहे.
बाहेरचं आहे.
हां, मुर्रा आहे.
बरं, याच्यापासून मग काय तुम्ही दूध विक्री करता का?
हां, याच्यापासून दूध विक्री करतो आपण.
हं, हं, हं.
उन्हाळ्यामध्ये आपण ताक बनवतो, दही बनवतो, करतो.
असं काय? हो.
आता त्याचं पण प्रोसेसिंग हाऊस आपल्याला करायचं आहे.
अच्छा.
हां, त्याच्यासाठी आपण मशिनरीसाठी याच्यासाठी प्रयत्नशील आहोत.
हं, हं.
अजून एक 20-25 म्हशी झाल्यानंतर आपल्याकडे प्रोडक्शन, डेलीचं प्रोडक्शन 300 लिटरचं होईल.
हं, हं. अच्छा.
आता 150 175 लिटर दूध आहे.
एक म्हैस अंदाजे किती लिटर दूध देते तरी?
ही जी हरियाणाची म्हैस आहे ती नाही म्हटलं तरी 8 आणि 8 16 लिटर देते
हो काय?
दिवसाला.
दिवसाला दोन वेळेला, बरोबर आहे.
दोन वेळेला. हां, दोन वेळेला. आणि गाई ज्या आहेत त्या 24 लिटर 22 लिटर देतात दिवसाला, दोन वेळेला 11-11 लिटर 12 लिटर देतात.
असं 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 देतात. नामवंत जातीच्या आणल्या आहेत.
ना म्हणतं म्हणजे चांगल्या ब्रीडच्या, चांगल्या ठिकाणी
तिथूनच आणल्या डायरेक्ट हरियाणा पंजाब.
हो हो हो,
हरियाणा आणि आपण पंजाबमधूनच आणलेली.
बरोबर.
त्यामुळे
तर तुम्ही इथे या भागामध्ये कोणत्या वर्षी आलात मुंबईवरून?
मुंबई झाली त्याला आता 11 वर्ष झाली.
11 वर्ष झाले. बरं, इकडे यावंसं कसं वाटलं बा तुम्हाला?
हां, दोन.
हे पण दैवयोगाने आलो, <laughs> ठरवून काय आलो नाही.
दैवयोगाने आले. तर अलीकडे तुम्ही आमचे चोपडे काका आहे यांच्या मार्फत तुम्ही श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेड्याला पण जुळलेले आहात.
हो जोडलेलंच आहे ना, गेलो.
हा, तर तिथे तुम्ही आले आहेत का दर्शनाला?
हो, 4-5 वेळा गेलो. जसं मंदिर परिसर छान आहे, तिथला स्टाफ आहे, अधिकारी वर्ग आहे, सगळे जिवलग मित्रासारखे वागतात, चांगल्या माणुसकीची वागणूक मिळते, सगळे चांगले लोक आहेत.
कसं वाटलं तुम्हाला मंदिर परिसर कसा वाटला? हां. हो हो. अच्छा.
आपलं वाटते.
हा, आपलेपणा आहे तिथे.
हां हां. आज योगायोग आला, त्या माध्यमातूनच तुमच्या एक थोडी एक मुलाखत घेऊ बा आपण, साहेबांची मुलाखत घेऊ बा.
<laughs> मुलाखत काय नाही, आपण आपलं.
आम्हाला कळलं, कुठे कळलं आम्हाला कळलं हे तरोडा म्हणून एक गाव,
तरोडा जयंतराव
अच्छा अच्छा,
जयंतराव म्हणून आहे.
अडव.
हां, त्यांच्या घरी गेलो होतो ना फंक्शनला आपण.
हो, आढाऊ साहेबांनी सांगितलं, चव्हाण साहेबाची पण भेट घ्या, ते पण भक्त आहेत बा बाबांचे, भेट घ्या.
हां हां, होय होय होय.
तर फारच छान वाटलं इथे तुमचं स्ट्रॉबेरीचं उत्पादन पाहून.
हे स्ट्रॉबेरी आहे, त्या बाजूला आपण 5 एकर VNRचा पेरू लावलेला आहे,
पेरू आहे.
अच्छा, असं काय?
तैवानी पेरू, जो आपण पेरूचं झाड जे आहे ते आपण द्राक्षाच्या वेलीसारखं वाढवलं आहे आणि इस्रायली पद्धतीने आपण ते सगळं.
हो, असं काय?
त्याला ड्रोन लावणं हे लावणं.
बरं, एवढं मोठं व्यवस्थापन तुम्ही कसं करता बा, हाही एक प्रश्नच आहे.
मुलगा आहे ना.
एकटे?
माझा मुलगा आहे,
अच्छा.
वय वय.
माझा मुलगा आहे वैभव चव्हाण, तो BCom झालेला आहे, फायनान्समध्ये MBA आहे.
हां हां. अच्छा. हं.
आणि आम्ही दोघे आणि इथले लोकच एवढे आहेत, लोकल लोक, चिकार चांगल्या प्रकारचं आम्हाला सहकार्य आहे.
सहकार्य आहे.
हां,
तुमचं वय काय आहे साहेब आता?
माझं आता रनिंग आहे 74.
तुमचं प्रोफेशन काय होतं, बाय प्रोफेशन तुम्ही?
बाय प्रोफेशन खूप काय काय केलं.
बरं, तरी म्हणजे सर्व्हिस
<laughs> खूप.
हे ऑटो चालवण्यापासून पुढे.
कोणती?
मुंबईच्या अंधेरी भागामध्ये वयाच्या 11 वर्षापासून भाजी विकली फुटपाथवर.
हो. बापरे.
हा.
वयाच्या 18 वर्षी सायकली रिपेअर केल्या.
असं.
22-23 वर्षी आपण मीटरवाल्या रिक्षा चालवल्या, पण शिक्षण सोडलं नाही.
हं. हं, हं.
गरिबीतूनच मोठी झाली.
अच्छा.
शिक्षण घेतलं,
MCom आहे.
हो.
आपण MCom झालो.
बरं.
एकाच बँकेमध्ये, कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये सुरुवातीला टायपिस्ट म्हणून लागलो वयाच्या 18 वर्षीच, आणि तिथेच मॅनेजर झालो.
अच्छा. बरं. हां.
त्याच्यानंतर आपण ती बँक प्रगतिशील होण्यासाठी आपल्याला स्वतःला तिथून आपण सोडली ती, दुसऱ्या बँकेत गेलो, डेक्कन मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँक म्हणून आहे, तिथे मॅनेजर म्हणून लागलो.
हो. हं.
तिथे आपण 7 वर्ष जनरल मॅनेजर म्हणून काम केलं.
बरं.
स्वतःची एक financial institute Asha Vaibhav cooperative credit society मुंबईमध्ये आपण चालू केली 1990मध्ये.
अच्छा. हो. बरं.
तिचा विस्तार केला, ती जवळजवळ 80 कोटीची केली.
हो. हं.
आज ती आपण वेगळ्या कारणासाठी आपल्याला समाधान मिळण्यासाठी ती आपण कोणाला हँडओव्हर केली आणि इथे काहीतरी वेगळं निर्माण करण्यासाठी इथे आलेलो आहे.
हँडओव्हर केले. हो.
इथल्या लोकांना समाधान द्यायचं
छंद जोपासण्यासाठी आणि काही समाजोपयोगी कामं करण्यासाठी रोजगार उपलब्ध करून दिला ना तुम्ही या भागातल्या.
का करण्यासाठी. ते आता काय हां, ते आता समाज उपयोगी होईल का नाही माहीत नाही, पण <laughs> ते केलेलं आहे.
हां, होईल ना, होईल ना, का बरं नाही होणार?
आज इथे आल्यापासून गेल्या 11 वर्षामध्ये आपण 5,000 ते 6,000 झाडांची लागवड केली.
हो.
फळझाडं, फुलझाडं, सागवान लाकूड या सगळ्याची केलेली आहे.
फळ. अच्छा. हो, बरोबर.
दुधाचा प्रकल्प पण मोठा करण्याचा विचार आहे, मानस आहे.
मानस आहे तुमचा. अच्छा
ही सबंध जागा 22 एकर आहे. या 22 एकर जागेमध्ये लोकांना चांगलं समाधान मिळेल असा एखादा रिसॉर्ट निर्माण करण्याची इच्छा धरलेली आहे.
अच्छा, पूर्ण परत मानस आहे.
हां
<laughs> तर साहेब, आता आपण तुम्ही जे पेरूची लागवड केलेली आहे तो पण एरिया बघू, तो पण प्लॉट बघूया.
हां, बघू. होय होय.
साहेब, या गवा प्लांटबद्दल सांगा, तुम्ही जो हा प्लॉट लावलेला आहे.
हा गवा प्लांटचा हे आहे, पेरूचा हा जो प्लॉट आहे हा 5.5 एकर आहे.
हो, बरं.
त्या 5.5 एकर या प्लॉटमध्ये VNR नावाची जी क्वालिटी आहे आणि कंपनी आहे, त्या VNR कंपनीतून आपण झारखंडवरून ही कलमं आणलेली आहेत.
बरं. अच्छा
ही झारखंडवरून आणलेली आहेत. 2100 प्लांट्स आहेत ही.
अच्छा.
आणि इस्रायली टाईपनी आपण याची लागवड केली.
हो. अच्छा.
त्याचं 2.5 वर्ष झालेली आहे त्याला.
ह्या लागवडीला.
अजून आपण व्यापारी पीक काय घेत नाही याचं.
अच्छा अच्छा.
याला त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे अजून यांची खोडं मजबूत झाल्यानंतरच फळं घ्यायची, त्या तोपर्यंत नाही घ्यायची.
हो. फळं घ्यायची, तोपर्यंत नाही घ्यायची. अच्छा.
त्यामुळे एखाद दुसरं कुठं सॅम्पलला आपण फळं ठेवतो की बाबा या झाडाचं कसं फळ आहे, काय आहे, त्या हां फळं काढून टाक.
हो. नाही तर मग फळं काढून टाकता तुम्ही.
तर आता जे जे सॅम्पलला आम्ही फळं ठेवली होती त्याच्यामध्ये एकेका पेरूचं वजन 500 ग्राम, 600, 800 ग्रामपर्यंत जातं आणि चवीला चांगले आहेत.
अच्छा, असं करा. हो हो हो. असं झालं. अच्छा.
आणि सध्या ह्याच पेरूचं मागणी आहे, पण आपल्याला अजून 6 महिन्यानंतर पीक घ्यायचं आहे.
हो, याच पेरूची मग 6 महिन्यानंतर ते खोड व्यवस्थित होईल.
हा खोड व्यवस्थित झालं.
अच्छा. तर फार फार आभारी हो साहेब.
<laughs>
तुम्ही तुमच्या फार आत्मानंद हे नावावरूनच लक्षात येते की स्वतःचा जो आनंद आहे, आपल्या आत्म्याला मिळणारा आनंद आता उर्वरित आयुष्यामध्ये मिळवायचा,
बस बस. आत्मानंद घेत घेत इतरांना स्वानंद द्यायचा आहे.
स्वानंद द्यायचा. <laughs> फार चांगलं उद्दिष्ट तुम्ही घेऊन इथे आमच्या भागामध्ये परिसरात मुंबईवरून येणारा माणूस, काही गरज नव्हती तुम्हाला इथून यायची, परंतु आपण तर आनंद घ्यायचाच ना आणि आपल्यापासून इतरांना कसा आनंद मिळेल ही प्रेरणा.
काय नाही काय. हां, कारण काय इतर ठिकाणी करायचा विचार होता, पण आपल्या बजेटमध्ये काय बसणारं नव्हतं. एवढं मोठा आवाका आपल्याकडे आणि एवढा मोठी जमीन आपल्याला एवढ्या आपल्या बजेटमध्ये मिळणार नव्हती.
अच्छा, बरोबर आहे. हो हो हो.
ती मिळाली इकडे म्हणून झालं.
बरोबर आहे. तर फार फार आभारी आहो साहेब. जय गुरु, जय लहानुजी बाबा. श्री संत लहानुजी महाराज की जय.
जायला महाराज की जय.
पेरूच्या बागेमध्ये आंतरपीक म्हणून हे बघा गव्हाचं सुद्धा उत्पादन इथे घेतलं गेलं आहे. सद्यस्थितीत गव्हाचं सुद्धा उत्पादन इथे आहे. आणि साहेबांचं वय जवळपास आता 74 रनिंग सुरू आहे. पहा, या वयामध्ये त्यांचा उत्साह बघा.
या सगळ्यामध्ये काय माझ्यापेक्षा माझ्या मुलाची जिद्द आहे.
अच्छा,
हां, त्यांनी हां हां बाबा तुमची संकल्पना पूर्ण करण्यासाठी त्यांनी मुंबईमध्ये त्याचा जन्म आहे, पण मुंबईतला हे म्हणाला मी सगळं इथेच येऊन करेन, तुम्ही हे आपण पेरूला मल्चिंग केलं आहे.
नाही पण प्रेरणा स्तोत्र तुम्ही आहे ना साहेब? हो हो. हम्म, हम्म. हो
मल्चिंग असं हे छोटं ह्याचं पण जवळ आहे ना, काही झाडपाला वाढत नाही.
हो हो, मग बरोबर. इथे
हे पण रोपं राजस्थानमधून आणली का?
हा, हे सगळं ते
तायवानी सागवान सुद्धा
छोटे रोप होते का मोठे आणले तुम्ही?
2.5
त्याची सुद्धा
टिश्यू कल्चर
वर्षाची सागवान आहे.
टिश्यू कल्चरची लागवड केलेली आहे बघा.
आणतानाच 2.5 वर्षाची होती का?
नाही, आता लावून आपण लावलेली त्या 4 महिन्याचीच म्हणतात ना, ती कशी आहे
म्हणजे जी नापीक जमीन होती ती उपयोगात आणली. इथे बांबू सुद्धा लावलेला आहे पहा.
हा हा, तेवढीच होती.
तेवढीच होती.
अतिशय उत्कृष्ट आदर्श नमुना शेतीचा इथे साहेबांनी दाखवलेला आहे.
15 वर्षात विकायला येते.
हां, पण नाही.
जय गुरु.